मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार सुनील केदार. अखेर मनातलं ओठांवर आलंच. पुन्हा एकदा महाआघाडीचा महिला विरोधी चेहरा समोर आलाच. महिला हिताचा कितीही आव आणला तरी काँग्रेसला महिलांचे भले झालेले पाहवत नाही हे पुन्हा एकदा उघड झाले. राज्यात शिंदे सरकार आणि लोकप्रिय झालेल्या त्यांच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमुळे महाबिघाडीची झोप उडाली आहे. पराभव डोळ्यासमोर दिसत असल्याने ते भ्रमिष्ट झालेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं नुसतं नाव ऐकलं तरी महाभकास आघाडीचे नेते भूत बघितल्यागत झोपेतून दचकून जागे होतात आणि सकाळ नाही दुपार नाही नुसती योजनेवर टीका करतायत. आणि आता तर ते मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाच बंद करण्याचे उघड उघड बोलतायत. विदर्भातील काँग्रेसचे भ्रष्ट नेते आणि नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यात शिक्षा सुनावण्यात आलेले सुनील केदार यांनी काँग्रेस सत्तेत आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना बंद करणार आहे अशी गरळ अखेर ओकलीच. गोरगरिबांविषयी, महिलांविषयी काँग्रेसच्या मनातला द्वेष आणि पराकोटीचा विरोध केदार यांच्या तोंडून बाहेर पडलाय. उबाठा आणि SHARADPAWAR गट ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना रोखण्यासाठी जीवाचा नुसता आटापिटा करत आहेत. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी यापूर्वीच आरक्षण रद्द करण्याची भाषा केली आहे. यातून काँग्रेसचा दलित, आदिवासी, मागासवर्गीयांविषयीचा द्वेष आणि त्यांची मागास विचारसरणी दिसून आली. मात्र खुद्द कोर्टानेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे समर्थन केल्याने त्यांची तडफड होते. केदारजी, लक्षात ठेवा, कितीही टीका करा, योजनेची बदनामी करा, उबाठा, विजय वडेट्टीवार, नाना पटोले आणि तुमच्यासारखे कितीही सावत्र भाऊ एकत्र येऊ देत, इथल्या कोट्यवधी लाडक्या बहिणींचे भाऊ मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे खंबीरपणे बहिणींच्या पाठीशी उभे आहेत आणि हा भाऊ विरोधकांना पुरून उरेल. सर्व सख्या भावांचा सखा, बहिणींचा पाठीराखा.